Audio Jungle. Audio Jungle.
साहेब साहेब मी दोन सभा काल इथल्या उमेदवारासाठी घेतल्या. इथल्या माचखोर मस्तीवान या गद्दार आणि सत्तेचा माज आलेल्या इथल्या मंत्र्यांनी आणि आपल्या उमेदवाराच्या विरोधात असणाऱ्या तसल्या नीच माणसाचं नाव देखील घ्यायला नको वाटतंय. अरे घेऊ का नाव? या आपल्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी ह्या स्टेजवर या सभेला संबोधित करण्यासाठी उपस्थित असलेल्या या महाराष्ट्राचा ढाण्यावाघ विरोधी पक्ष नेते विजयजी वडेट्टीवार साहेब याचा पण बाप आहे बरं. तसेच महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळी, पदाधिकारी, सर्व जाती धर्माच्या वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी, या सभेला उपस्थित असलेल्या महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, आपणा सर्वांनाही मानाचा जय महाराष्ट्र. दोन लाखांनी विजय होत आहे. साहेब, मी कालपासून इथं आलो. मंत्रिमंडळाचा माज आणि मस्ती आलेला हे खासदार प्रत्येक माणसाला मी भेटेल की सांगत होता माणूस की साहेब, ही माणूस अन्याय अत्याचार करणारी अवलाद आहे, ही जातीवादी आहे. आणि तुम्हाला सांगतोय लक्षात ठेवा, ही जातीवादी बेन, ही जातीवादी रोपटे या मातीत महाराष्ट्राच्या गाडून ठेवा. कारण छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुलेंच्या महाराष्ट्रात अन्याय सहन केला जात नाही. दानवे लक्षात ठेव. म्हणून तर आता ह्याच्या बोकंडी बसवायला आणला हे खतरनाक तरणा बांड कल्याणराव काळे. मित्रांनो, दोनच मिनिटं घेतो, बरेच लोक बोलणार आहेत. मलाही अजून दोन सभा करायच्या त्या त्याच्याच मतदारसंघामध्ये जाऊन शिंदे आणि मिंदे गटाने ज्यावेळेस उद्धव साहेबांना धोका दिला, साहेबांना मुख्यमंत्री पदावरून खाली खेचण्यात आलं, त्यावेळेस यांची हितभर नाही हातभर फाटली होती. ही भाजपच्या कोंबड्या घेऊन चालणार ही सरकार महाराष्ट्राच्या खवळलेल्या जनतेला भेटीपोटी यांनी नवीन एक डबडा वाजवायला चालू केला आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती सरकारमधून बाहेर पडलं. आणि याच दानव्याला मला विचारायचं आहे, अरे तुमचं कसलं हिंदुत्व? जर का तुमचं हिंदुत्व खरं होतं तर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांना या काळ्या टोपीतला धोत्रवाला ती म्हातारी राज्यपाल त्यांनी या शब्द वापरले त्यावेळेस दानवे तुमचा थोबाड का बंद होतं? तुमची दातकडी बसली होती का? का भाजपवाले हो, तुमचं हिंदुत्व समुद्रात भिजू घातलं होतं का? तुमचं हिंदुत्व पाला पाचोळ्यासारखं जळलं चुलीत घालून. मला जाता जाता एवढंच सांगायचंय, माझ्यापेक्षा देखील खूप काही लोक बोलणार आहेत. मित्रांनो, एकच गोष्ट सांगतो आणि मी जातो. एका गावामध्ये एक भला मोठा कार्यक्रम चालला होता. त्या ठिकाणी एक गरीबाचा लेकरू, एक शेतकऱ्याचं पोरग, ज्याच्या आई बापाने त्याला कष्ट करून रात्रीचा दिवस केला आणि त्या पोराला शिकवलं, मोठं केलं आणि त्या पोराच्या अंगात चांगले कपडे होते, कमरेला येईल होते. या पोरानं ते कार्यक्रम बघत चालले असताना मान वळवली आणि चुकून त्याला धक्का लागला. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या पंधरा वीस लोकांनी त्या गरीबाच्या लेकराला कुत्र्यासारखं मारलं, बेदम मारहाण केली, रक्ता बोंबळ झालं. कुणीही सोडवलेलं नाही. दोनच मिनिटाच्या फरकामधून नीट लक्षात ठेवा. आईच्या गावात लगा अजून ह्याला उचलून उचलून आपटायचा होता. दोन लाखांनी विजय होताल. साहेब, मी कालपासून इथं आलो. मंत्रिमंडळाचा माज आणि मस्ती आलेला हे खासदार प्रत्येक माणसाला मी भेटेल ते सांगत होता माणूस की साहेब, ही माणूस अन्याय अत्याचार करणारी अवलाद आहे, ही जातीवादी आहे. आणि तुम्हाला सांगतोय लक्षात ठेवा, ही जातीवादी बेन, ही जातीवादी रोपटे या मातीत महाराष्ट्राच्या गाडून ठेवा. कारण छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुलेंच्या महाराष्ट्रात अन्याय सहन केला जात नाही. दानवे, लक्षात ठेव. म्हणून तर आता ह्याच्या बोकांडी बसवायला आणला हे खतरनाक तरना बांड कल्याणराव काळे. मित्रांनो, दोनच मिनिटं घेतो, बरेच लोक बोलणार.
ते मलाही अजून दोन सभा करायच्या त्या त्याच्याच मतदारसंघामध्ये जाऊन
काय म्हणले?
शिंदे आणि मिंदे गटाने ज्यावेळेस उद्धव साहेबांना धोका दिला,
मी नाना सगळ्याला नंबर मॅसेज सांगितलं आवाज
साहेबांना मुख्यमंत्री पदावरून खाली खेचण्यात आलं, त्यावेळेस यांची हितभर नाही हातभर फाटली होती.
त्याला फोन
ही भाजपच्या कोबड्या घेऊन चालणार ही सरकार महाराष्ट्राच्या खवळलेल्या जनतेला भीतीपोटी यांनी नवीन एक डबडा वाजवायला चालू केला आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती सरकारमधून बाहेर पडलं. आणि याच दानव्याला मला विचारायचं आहे, अरे तुमचं कसलं हिंदुत्व?
करतो मी मॅसेज करतो मला नंबर लगेच.
जर का तुमचं हिंदुत्व खरं होतं तर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांना या काळ्या टोपीतला धोत्रवाला ती म्हातारी राज्यपाल त्यांनी या शब्द वापरले त्यावेळेस दानवे तुमचा थोबाड का बंद होता? तुमची दातकडी बसली होती का? का भाजपवाल्या तुमचं हिंदुत्व समुद्रात भिजू घातलं होतं का? तुमचं हिंदुत्व पाला पाचोळ्यासारखं जळलं चुलीत घालून. मला जाता जाता एवढंच सांगायचंय, माझ्यापेक्षा देखील खूप काही लोक बोलणार आहेत. मित्रांनो, एकच गोष्ट सांगतो आणि मी जातो. एका गावामध्ये एक भला मोठा कार्यक्रम चालला होता. हा म्हणतात ती बातमी त्याच्या आईला आणि वडिलाला समजली. मित्रांनो, त्याची आई पळत पळत आली आणि त्यांनी त्याच्या मुलाकडे बघितलं नाही. जी मारहाण करणारी होती त्या माणसापुढे जाऊन त्यांनी पदर पसरला. त्याच्या आईने सांगितलं, दादा हो, माझ्या मुलाची जर काही चूक झाली असेल तर ती चूक माझ्या पदरात घाला. आणि मग त्या मुलाला घेऊन गेले. साहेब साहेब मी दोन सभा काल इथल्या उमेदवारासाठी घेतल्या. इथल्या माजखोर मस्तीवान या गद्दार आणि सत्तेचा माज आलेल्या इथल्या मंत्र्यांनी आणि आपल्या उमेदवाराच्या विरोध असणाऱ्या तसल्या नीच माणसाचं नाव देखील घ्यायला नको वाटतंय. अरे घेऊ का नाव? या आपल्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी ह्या स्टेजवर या सभेला संबोधित करण्यासाठी उपस्थित असलेल्या या महाराष्ट्राचा ढाण्यावाघ विरोधी पक्ष नेते विजयजी वडेट्टीवार साहेब याचा पण बाप आहे बरं. तसेच महाविकास आघाडीच्या सर्व.
सर्व नेते मंडळी, पदाधिकारी, सर्व जाती धर्माच्या वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी, या सभेला उपस्थित असलेल्या महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, आपणा सर्वांनाही मानाचा जय महाराष्ट्र. माझे व्हिडिओ शूटिंग काढते आणि बायका शिंगणं नेऊन धावतील. ए थोबड घेऊन ना राण्या, चपट्या तोंडाच्या, चिमणीवाणी डोळ्याच्या, अरे तू खचून मोजला खाल्ल्यावर साडेतीन फूट भरत नाही गाबड्या. अरे तू काय हिरोच्या अवलाद लागून गेला का? तुझं कशाला ती बघतील हिडो? असली अवलाद आहेत हे फडणवीस असल्या बियाण्यांना सांभाळतय, लक्षात ठेवा. त्याच्यासाठी सत्तेचा माज आणि मस्ती दाखवणाऱ्याला त्यांना घरी बसवायचं आहे, म्हणून कल्याणराव काळे यांना निवडून द्यायचं आहे. ही लढाई तुमच्या आमच्यासाठी आहे. ही लढाई उद्धव साहेबांची नाही, ही लढाई सोनिया गांधी साहेबांची नाही, ही लढाई राहुल गांधीची नाही, ही लढाई शरद पवार साहेबांची नाही. ही लढाई तुम्हा आम्हाला सुखरूप राहण्यासाठी, जिवंत राहण्यासाठी, चांगलं जगण्यासाठी हातावरती मतदान करून आपले काळे साहेबांना भरघोस मतांनी निवडून द्यायला अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जालना.